पिसाळ यांचे स्मरणार्थ.
दोन गाड्या बाद झाल्या आणि मधल्या चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होतोय सेमीचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला विकासनं बाजी मारली का?
या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेर चालत या मागण्या गाड्याला स्टेजच्या लक्ष द्याव, धरायचा प्रयत्न करा तिला. वरडू नका हो, धरायचा प्रयत्न करा. द्या निकाल द्या दिने ड्रायव्हर.
गाडी क्रमांक 38चा निकाल, 38चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न गणेश इंगवले रिसवड या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या विकासचं हार्दिक अभिनंदन.
वळला 39, वळला 1ला रेणुका माता प्रसन्न प्रवीण भोसले सातारा, 2ला दादा ठोंबरे वाटार किवळ, 3ला स्वरा काव्या कदम शामगाव, 4ला हिंदवी थोरात केसरी केसरी ग्रुप.